राज्यामध्ये 2024च्या मान्सून हंगामामध्ये म्हणजे जून ते सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये एकूणच पावसाची सरासरी 99% राहील. सरासरीच्या दरम्यान पाऊस असेल. 106% कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे तिथल्या सरासरीच्या 3333 मिलीमीटरच्या. तर नाशिक म्हणजे निफाडला 103%पर्यंत सरासरीच्या तिथल्या पाऊस होईल. तसंच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाहीला 103% पावसाची शक्यता आहे. पुण्याला 100% आणि यवतमाळला 100% तिथल्या सरासरीचा पाऊस असेल आणि बाकी ठिकाणी महाराष्ट्रातल्या 95 ते 98% सरासरीने पाऊस आहे. त्यातलं उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, त्याचप्रमाणे मराठवाडा या भागामध्ये सरासरीने 95 ते 98%, मराठवाड्यात 98%, उत्तर महाराष्ट्रातले धुळे आणि जळगावला 95% आणि सोलापूर आणि पाडेगाव या ठिकाणी 95% सरासरीने पावसाची शक्यता आहे. कराडला 98%, कोल्हापूरला 97% आणि पुण्याला 100% सरासरीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये पावसामध्ये खंड राहण्याची शक्यता आहे. त्यातला आत्ता जो मी भाग शेवटी सांगितला तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रातलं धुळे, जळगाव, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातलं राहुरी, त्याचप्रमाणे पाडेगाव, नंतर कराड या आणि कोल्हापूर या ठिकाणी पावसात खंड राहण्याची शक्यता, सोलापूर या ठिकाणी पावसात खंड राहण्याची शक्यता आहे. ते जूनमध्ये आणि जुलैमध्ये दोन्ही महिन्यामध्ये खंड पावसात मोठे राहतील आणि पाऊस ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त अधिक होईल असा अंदाज आहे. एकूणच कोकणामध्ये सरासरीच्या जास्त 106%, त्याचप्रमाणे पुणे आणि यवतमाळला सरासरी एवढा आणि नाशिकला किंवा निफाडला सरासरीच्या 103%, उर्वरित ठिकाणी 95 ते 98% पावसाची शक्यता आहे. एकूण यावर्षी देखील पाणी व्यवस्थापन आणि पीक व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करावं लागेल.